पालघरमधून ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर बस आगारातील वाहक चालक आणि डेपो अधिकाऱ्यांमध्ये हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. वाहन चालकांच्या ड्युटी लावण्याच्या वादातून ही हाणामारी झाल्याचे सांगण्यात येत आहे. वाहन चालक रमेश पाटील यांना तीन अधिकाऱ्यांकडून मारहाण झाल्याचे समोर आले असून चालक वाहक प्रशांत पाटील यांच्या तक्रारीनंतर पालघर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये वाहतूक निरीक्षक, सहाय्यक वाहतूक निरीक्षक आणि एका चालकाचा समावेश असून या तिघांविरोधात भादंविसं कलम 323, 504, 505 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरं म्हणजे ग्रामीण भागातील ST व्यवस्था जवळपास बंद पडत चालली आहे, तर महत्त्वाच्या शहरांकडे जाणाऱ्या लालपरीसुद्धा त्यांचे प्रमाण अत्यल्प होत चालले आहे. त्यातच अनेक वेळा ST बसेसचे अपघात देखील होत असतात. वाहन चालक व वाहन वाहक यांना डेपोतील अनेक जुन्या पुराण्या भंगार बस घेऊन आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असतो आणि अनेक अपघातांचा सामना देखील करावा लागत असतो.
साहेब, लोकांच्या कोणाकोणाच्या ऐकायचं आम्ही? एक अधिकारी लोक आमच्यावर अन्याय करतात साहेब, काय सांगू तुम्हाला. हे बघा, किती कुठं कुठं मारलंय मला. इथं मारलंय, पोटामध्ये मारलंय, छातीमध्ये मारलंय, छाती दुखते, पोट दुखते माझ्यावाला, तिथं बी दुखायला लागलं. कोणाकोणाचं सहन करायचं आम्ही? मी ड्युटी विचारण्याला गेलो, त्यांनी मला मारहाण केली. ATI TI Waghmode साहेब आणि पिंगळे साहेब, जितेंद्र भदाणे यांनी तिघे लोकांनी मला मारहाण केली. मी फक्त ड्युटी विचारण्यासाठी गेलो होतो, तर दुसरं काहीच केलं नाही मी. ड्युटी विचारणार असताना मला मारहाण केली. मारहाण करण्याचं काय काम आहे मला? आणि मारलं तर मारलं, माझ्या डोळ्यावर हे बघा, डोळ्याला लागलं, इथं लागलं, तिकडे लागलं आहे, छातीमध्ये लागलं आहे, पोटामध्ये लागलं आहे. हे बघा, शर्ट फाटलं आहे माझंवालं. असे हे करतात हे.